अक्षय इकडे रे, धर पिशवी घे आणि गावात जाय, तुझी गाडी घेऊन जाय आणि भाजीपाला घेऊन ये.
हा, चला आता गाडी घेऊन जातो भाजीपाला आणायला. चला आता लय जोरात सू लागली, सू करून येऊ.
चल से आपण खेळायला जाऊ. हा, नारळाच्या झाडापाशी नारळ आली ग त्याला, पाहू आपण हं, नारळ आली का नाही. ही तर कोणाची गाडी आहे? चला आपण खेळू, एक चक्कर तरी मारून येऊ. बस गाडी. अगं बाई, गाडीचा तर दरवाजा पण उघडला. <laughs> लाव ना मग. हा गं. गाडी कुठे चालवली तुम्ही? गाडी आ बाई गं, गाडी कुठे जाते?
ए, मा गाडी कोण घेऊन चाललं? थांबा थांबा थांबा, कोणाला विचारू मा गाडी नेली? बोला तुमच्या.
आम्हाला काय माहिती तुम तुमची गाडी आहे म्हणून तिथे रस्त्यावर लावली होती म्हणून आम्ही आलो. थांबा मी थांबा मी माझ्या मामीला बोलवते.
काल घेऊन आली?
मामी, मामी,
काय हो राधा?
हे पा कोण आहे?
खाली उतरा तुम्ही.
मा गाडी काल नेली?
चल शिव. कोणाची गाडी ही?
मावा आली.
तुमची आहे का?
हा,
काय हो, काय झालं?
मा गाडी घेऊन का बरं गेली?
आ, जाऊ दे आता, लहानच पोर आहे ते.
तिथं होती म्हणूनच आम्ही नेली ना.
हा, तिथं चालू असेल.
मग विचारून तर न्यायचे ना मग.
अहो पण मग तिथं चालू असेल ना, या पोरीला चक्कर मारायचं होतं म्हणून नेली असेल त्यांनी.
अहो, मी भाजीपाला आणायला चाललो होतो, मा मम्मी मला हानी.
अहो जाऊ द्या, एवढ्या वेळेस जाऊ द्या, मरू द्या, ही लहानच पोरगी आहे.
आता पटकन घ्या काढून, मला भाजीपाला आणायला जायचंय, टाइम हो राहिला.
बरं बरं, घेतो काढून. चाल सिया, सिया चाल.
परत असं ना कर.
नाही नाही, आता नाही करणार, त्यांना मी समजून सांग सांगते. चला आता तुम्ही घरी. कशाला लोकांच्या गाडीमध्ये बसते?
अहो तिथे होती म्हणून बसलो. चला. धरा.
काय रे, लई टाइम लावला तू.
अगं, त्या पोरीने ना गाडी चोरी केली होती.
जाऊ दे, लहानच पोर आहे ती. गाडी दे लावून आता.